विभागीय सॉफ्ट टेनिस स्पर्धेसाठी जैन गुरुकुलच्या मयूर वसपटेची निवड. सोलापूर महानगरपालिका व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शहरस्तरीय शालेय सॉफ्ट टेनिस स्पर्धा नुकतीच संपन्न झाली. यामध्ये Shri Digambar Jain Gurukul प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयातील दहावी ड वर्गातील विद्यार्थी मयूर शंकर वसपटे या खेळाडूनं एकोणीस वर्षे वयोगटात उत्कृष्ट कामगिरी करत चतुर्थ क्रमांक प्राप्त केला. त्याची पुणे विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली असून त्याला प्रशालेतील क्रीडा विभाग प्रमुख संजय पंडित, क्रीडा शिक्षक प्रसन्न काटकर व सुभाष उपासे यांनी मार्गदर्शन केलं. यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचे वालचंद शिक्षण समूहाचे मानद सचिव डॉक्टर रणजित गांधी, सर्व विश्वस्त मुख्याध्यापक राजकुमार काळे, उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. अशाच गुरुकुल अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.